वसमत येथील बहीर्जी इंटरनॅशनल स्कूलच्या वतीने आषाढी एकादशी निमित्त वारीचा सोहळा आयोजित केला जातो. यामध्ये विठ्ठलाच्या वेशभूषेत विठ्ठल नामाचा जयघोष करत चिमुकले दिसून आले असून चिमुकल्यांचा आनंद या पायी रॅलीत ओसंडून वाहत होता. या पायी रॅलीत विठ्ठल रुक्माईची वेशभूषा केलेले टाळकरी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने दिसून आले.
नमस्कार. बहिर्जी इंटरनॅशनल मागच्या 3 वर्षापासून अशीच भव्य दिव्य रॅली आपण काढत आहोत. याही वर्षी यंदा तिसरं वर्ष हे आमचं सक्सेसफुली रॅलीमध्ये निघाले आहे. येणारी आषाढी एकादशी आपल्या सर्वांसाठी व आमच्या बहिर्जी इंटरनॅशनल स्कूलतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
जी इंटरनॅशनल स्कूलच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 3 वर्षाची अखंड परंपरा कायम ठेवत याही वर्षी आम्ही विद्यार्थ्यांसाठी वारीचा सोहळा आयोजित केलेला होता आणि यामध्ये विद्यार्थ्यांनी परिपूर्ण सहभाग घेऊन वारीमध्ये विठ्ठल नावाचा जयघोष करत वारीमध्ये सहभाग घेऊन विद्यार्थ्यांनी आनंद दर्शविला और विठ्ठल नावाचा जयघोष करून विद्यार्थ्यांनी एकादशी निमित्त एकोप्याचा संदेश देत या वारीमध्ये विशेष सहभाग नोंदवला. चिमुकल्यांनी वेशभूषा करून वारीमध्ये विशेष महत्त्व आणले. या पद्धतीने सर्वांनी सहभाग नोंदवून बहिर्जी इंटरनॅशनल स्कूलच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वारी साजरी करण्यात आली.
जय हरी विठ्ठल.